अठ्ठावीस ऑक्टोबरला सरकारकडून बैठकीसाठी निमंत्रण आलेलं आहे. सोबतच महसूल मंत्र्यांचा बच्चू कडू यांना फोन आला आहे आणि इतरही साथीदारांना त्यांना सांगण्यात आले का बैठक हे अठ्ठावीस तारखेला मुख्यमंत्र्याच्या सोबत होणार आहे. तर त्या कर्जमाफीचा अंतिम निर्णय त्या बैठकीत होईल का, त्यासोबतच हे आंदोलन स्थगिती होईल का, या संदर्भात संपूर्ण डिटेल माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. अठ्ठावीस ऑक्टोबरला होत असलेल्या कर्जमाफीच्या रौद्ररूप आंदोलनाला आता फक्त एक दिवस बाकी आहे. आता हे आंदोलन इतिहासातील सर्वात मोठं आंदोलन होणार आहे आणि जोपर्यंत सरसकट शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होत नाही, जोपर्यंत संपूर्ण शासन निर्णय निघत नाही, जोपर्यंत ऑन the spot निर्णय होत नाही, तोपर्यंत मेलो तरी बेहत्तर माझा शेवटचा रक्ताचा थेंबसुद्धा ते आंदोलन करत राहील, असं स्पष्ट मत बच्चू कडू यांनी काल बोलताना सांगितलेलं आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांनी सर्वांनी सहभागी होऊन ज्या ज्या पद्धतीनं येणं होते त्या त्या पद्धतीने त्या आंदोलनात सहभागी होऊन गाड्या करून ट्रॅक्टर करून सर्वांनी तिथं सहभागी व्हावं. आणि जे का आता सरकारमार्फत आंदोलन थांबण्याची प्रक्रिया त्यांच्याकडून सुरू आहे. आजपर्यंत बैठकी झाल्या, अनेक मोर्चे काढले, अनेक उपोषणं केले. बच्चू कडू यांनी यापूर्वी देखील उपोषण केलं होतं सहा दिवसाचं. त्यांना लेखी स्वरूपात आश्वासन देण्यात, पण आश्वासनाची पूर्तता अद्यापपर्यंत केलेली नाही. यांची कर्जमाफीची समिती गठीत झाली पण अहवाल समोर येत नाही. देशपातळीवर एक वेळा आणि राज्यात दोनदा अशा संपूर्ण कर्जमाफी आजपर्यंत झाली आहे आणि हे राज्यातली तिसरी कर्जमाफी हे होणार आहे. याचा आठ सात ते आठ महिन्यापासून भरपूर कष्ट त्या माणसाने बच्चू कडू यांनी केलेले आहे की शेतकऱ्यांना, शेतमजुरांना, मच्छीमार, मेंढपाळ या सर्व दिव्यांग बांधवासोबत सर्व घटकातील व्यक्तींना त्यांचा न्याय हक्काच्या मागण्या घेऊन कर्जमाफीचा लढा हा नागपूर इथे होणार आहे. त्यामुळे आता सरकार लवकरच कर्जमाफीची घोषणा करून थकीत कर्जदार त्यासोबत रेग्युलर कर्जदार या दोघांचाही म्हणजे या दोघांना कोणकोणत्या मागण्या पूर्ण होते व यामध्ये शासन निर्णय आता कधीपर्यंत निघेल हे देखील आता पाहण्याजोगं आहे. आता संपूर्ण नागपूर पूर्णतः जाम होण्याच्या स्थितीत हे दिसत आहे आणि जोपर्यंत शासन निर्णय हा निघत नाही, जोपर्यंत ऑन the spot निर्णय लेखी स्वरूपाचा मिळत नाही तोपर्यंत मागे हटायचं नाही अशी भूमिका ठामपणे आता बच्चू कडून घेतली आहे. त्यांना साथ देण्याचं काम आता शेतकऱ्याने करायला पाहिजे. आजपर्यंत सर्व पक्षाचे, सर्व जातीचे, पंथाचे सर्व गोष्टी केल्या, पण शेतकऱ्यासाठी, शेतीच्या मातीसाठी आणि आपल्या घामाचे दाम पिकवासाठी सरकारनं नोव्हेंबर महिन्यात मागच्या वर्षी घोषणेचा पाऊस केला.
शेतकऱ्यांना बारा हजार रुपयावरून पंधरा हजार रुपये शेतकरी सन्मान निधी देऊ असं देखील सांगितलं, पण शेतकऱ्यांच्या खात्यावर अद्यापर्यंत पैसे आले नाही आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, या आंदोलनात सहभागी व्हा आणि आंदोलन तीव्र करून कर्जमाफीचा निर्णय होईपर्यंत आता तेथून हटायचं नाही. असेच व्हिडिओ बघण्यासाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.